तिकडे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये उन्मेश पाटील यांच्या शिवसेना ठाकरे गटात पक्ष प्रवेश होण्याची शक्यता आहे असं एकंदरीतच कळत आहे जाऊया पुढच्या बातमीकडे तर इकडे गद्दारांसाठी आता मातोशीचे दरवाजे बंद आहेत असं संजय राऊत यांनी ठाकरेंना सोडून दिलेल्यांना ठणकावून सांगितलंय गद्दारांना घेत्यात निष्ठावंतांचा अपमान होईल असं राऊत म्हणाले तर खरा गद्दार हा राऊत असून तुमच्याकडे आहे तेच आधी सांभाळा असं प्रत्युत्तर शिरसाट यांनी दिलं कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाहीत दरवाजा ठोका दारात बसा छाती पिटा गद्दारांना दरवाजे उघडे नाहीत जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले तर मला असं वाटतं जे निष्ठावान स्वाभिमानी प्रामाणिक जनता आणि शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र झालो आहोत हा त्या जनतेचा आणि त्या स्वाभिमानाचा अपमान ठरताना गद्दारांना अहो गद्दार कोण आहे तेच ठरवणार कोण आहे ते स्वतःच गद्दार आहेत त्यांनी उबाटा गट संपवला त्यांनी शरद पवारांचा गट संपवला आणि खऱ्या अर्थाने घेतलेली सुपारी त्यांनी परिपूर्ण निभवलेली म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायचे नाही तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा तरी आता एक दोन तीन दिवसांमध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे